जिस सब्जेक्ट है संस्कार से वही सुशोभित होता है पुरस्कार से. अशा आपल्या नंदुभाऊला आपण ऐकण्यासाठी आतुर झालेलो आहोत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शन करावे.
वासवी माता कन्यका परमेश्वरी, हरिभक्त परायण रंगनाथ महाराज आणि श्री संत साधू महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार परिचारक मालक, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आपल्या समाजाचं सर्व हृदयस्थान आपलं असे महाराष्ट्राचे बल्लारपूर मतदारसंघामधून सातव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आपले लाडके सुधीरभाऊ मुनगंटीवार, त्यासोबत या मतदारसंघाचे या भागाचे आमदार अवताडे साहेब आणि आपल्या समाजाचे गुरु बनमस्कर साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पंढरपूर येथील आर्यवैश्य समाज, त्यांची कार्यकारिणी कौस्तुभ गुंडेवार, राजू वट्टमवार व सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे सर्व पदाधिकारी, माझे सहकारी महासचिव गोविंदराव बिडवई आणि सर्व टीम 51 ची कार्यकारिणी व 61 व्यक्तींची बांधकाम समितीची कार्यकारिणी, महासभेचे सर्व पदाधिकारी आणि या उपवर उपवधू परिचय मेळाव्याला उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, उपवर आणि उपवधू, आजचा हा खरा कार्यक्रम, खरी आठवण मला येते आबांची. खरं जर पाहिलं तर माझ्यासोबत काम करण्यासाठी आबा होते. अगोदर महासभेवर त्यांनी उपाध्यक्षपद सुद्धा भोगलेलं आहे आणि आबा आमच्यासोबत काम करत होते. भाऊ आबा म्हणजे एक आम्हाला श्रद्धास्थान असल्यासारखं की त्यांनी आम्हाला की सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि आबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. आज असे आबा आमच्यात नाही, पण ते प्रेरणादायक आहेत. आणि आज त्यांच्या स्मरणात की त्यांचे दोन चिरंजीव आणि बहिणी या सगळ्या परिवारांना आणि त्यांच्या आईनं आज उपवधू परिचय मेळावा आणि महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेवर कार्यकारिणीची त्यांची निवड झाली, अशा सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी त्यांनी स्वागत या ठिकाणी ठेवलेलं आहे.
त्यांचा सत्कार या ठिकाणी ठेवलेला आहे. मी त्यांचे मनापासून बाळू कौलवार आणि संजय कौलवार यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. आभारी आहे की त्यांनी आमच्या सर्व टीमला या ठिकाणी बोलावून त्यांचा या ठिकाणी सन्मान केला. आज उपवर उपवधू यांच्यावर जर बोलायचं असेल तर खूप काही बोलता येतं, पण आज आपल्याला आमदार साहेबांना त्यांच्या पालकांना त्यांच्या घरचं लग्न आहे, त्यांनाही जायचंय आणि भाऊलाही जायचंय की घाई आहे. माझी उपवर उपवधू ना एकच विनंती आहे, त्यांच्या पालकांना विनंती आहे, आपण आपल्या मुलांचे वय हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपल्याला ती मागणी आहे अशा ठिकाणी आपण जाऊन सोयरीक जमवण्याचं काम केलं पाहिजे. आपल्याकडे मागणी नाही आणि कोणी म्हणतं की मला ही मुलगी देतं का, अरे ती देणार नाही म्हणतात तर तुम्ही म्हणता त्याच्या मागे लागता. असं न लागता आपल्या मागे मुलीवाले कोण लागलेले आहेत त्यापैकी आपण निवड केली पाहिजे आणि त्यापैकी मुलगी करण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपल्या मुलांचे वय काय होत आहे, आज कित्येक ठिकाणी चर्चा आहे. आज मुलाचं वय 32 वर्षे, 33 वर्षे, 31 वर्षे आणि मुलीचं वय 28 वर्षे. आणि जो मुलगा 26 वर्षामध्ये लग्नाला बाहेर येतो त्याला एकही मुलगी 24 वर्षाची मिळत नाहीये. सगळ्या मुली 26च्या पुढचे आहेत. आणि असं न होता पालकांनी आणि उपवर उपवधूनी यांनी खरोखर एक विचार करण्याची गरज आहे. आणि आम्ही आता महासभेच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी जाहीर करतो की आम्ही पहिले पालक मेळावे घेणार आहोत भाऊ, की पालक मेळाव्याच्या माध्यमातून वडिलांना आणि आईला सांगता येईल घटस्फोटचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे, ते कुठं कंट्रोल झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. अशा हिशोबाने आपल्याला महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं. आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रातून समाज बांधव आहे आणि म्हणून आपण खरं म्हणजे विचार केला पाहिजे, आपण काय केलं पाहिजे. माझी पालकांना आईला विनंती आहे की जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा आई वडिलांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचं काहीच कारण नाहीये. त्या दोघांना राहू द्या ना सुखाने. आई आज काही घटना अशा आहेत आमच्या समोर निदर्शनास आल्या, तुम्हाला वाटत असेल की हे बोलतात, पण जे घडलंय ते आहे की आईमुळं घटस्फोट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. की आई मध्ये जास्त येते की स्वयंपाक काय केला, जेवण काय केलं, हे काय काय केलं, ते काय केलं, या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. आणि म्हणून आपण आणि हे उपवर उपवधूसाठी हे एक माध्यम आहे. तुम्हाला आम्ही सोयरी करा असं कधीच म्हणत नाही. या ठिकाणी पसंती आल्यानंतर आपण स्वतः त्यांच्या घरी जा, घर पहा आणि घर पाहून तुम्ही पण निर्णय घ्यायचा आहे की आमच्या म्हणण्यावर निर्णय घ्यायचा नाहीये की तुम्ही स्वतः जाऊन पाहायचं. आपल्या योग्य वाटलं तर तो निर्णय घ्यावा लागेल आपल्याला. पूर्वीच्या काळामध्ये आपली पद्धत होती की आपण जाऊन पाहत होतो, आज ते प्रमाण कुठेतरी कमी झालेलं आहे. परवा व्हॉट्सअपवर कोणीतरी टाकलं, या मेळाव्यापेक्षा याची गरज आहे आणि खरोखरच ती गरज आहे आणि हे आपण केलं पाहिजे. आणि आज परिचारक मालकांनी, अवताडे मालकांनी, आमदार साहेबांनी सुधीर भाऊ बद्दल जे बोललं, खरं म्हणजे सुधीर भाऊ हे महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणजे की तन मन धन म्हणल्यासारखं की एखादी गोष्ट जर सुधीर भाऊने मनामध्ये घेतली आणि ती करायची म्हणली तर ते केल्याशिवाय कधीच सोडत नाही. असे आपले सुधीर भाऊ हे आपल्या समाजाला भाग्यवान लागलेले आहे. आणि मी अनेक वेळा बघितलं, तुम्ही सुद्धा बघितलं असेल की भाऊला जर फोन केला तर नंबर लिहून ठेवता आणि आज वेळ नसेल तर उद्या काय वेळेला तुम्हाला नक्की भाऊचा फोन येतो. म्हणजे प्रत्येक समाजाला, आपल्या समाजाला म्हणून नाहीये, प्रत्येक समाज बांधवाला न्याय द्यायचं काम, महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय द्यायचं काम भाऊच्या माध्यमातून होतंय. आज आपण थोडे निराश आहोत. परिचारक मालकांनी सांगितलं याच्यातून काहीतरी चांगलं व्हायचंय, चांगलं होईल म्हणून कुठंतरी आपण थांबलो असेल, असंही परमेश्वराला माहिती असेल की काहीतरी चांगलं होईल. आता ज्यांना ताईंनी सांगितलं की भाऊ मुख्यमंत्री होणार आहे, अपेक्षा आहे परमेश्वर जे करेल ते करेल, पण सुधीर भाऊ कधीच कुणाला काही मागत नाही, हे खरं म्हणजे महत्वाची पॉइंट आहे. कारण कधीच आज मंत्रिपदावर नसलं तरी तेवढंच काम आज या ठिकाणी सुधीर भाऊ करतायत. आज पांडुरंगाच्या दर्शनाला भाऊ आले, मंत्री असताना आले, मी पाहिलं जी गर्दी त्यावेळेला होती ती गर्दी आज सुद्धा भाऊच्या पाठीमागे आहे. म्हणजे भाऊचं नेतृत्व कसं आहे हे बघा तुम्ही, आणि भाऊच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आपण सुद्धा. आणि भाऊने जे काय काम केलं असेल ते खरं म्हणजे हृदयातून करतात. आणि माझ्या सुद्धा भाऊ हे हृदयात आहे आणि समाजाच्या हृदयात आहे. आणि मी भाऊला आपल्या सर्वांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि काय आम्हाला पांडुरंगाला मागायचे, बालाजीला मागायचे, ते आम्ही मागितलं, ते आम्ही मागू. आता परमेश्वर आमची इच्छा पूर्ण करते नाही करते ते बघायचे. भाऊची इच्छा नाही बरं का, आमची इच्छा आहे, आपल्या परिवाराची इच्छा आहे, आपल्या समाज बांधवाची इच्छा आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या समाज बांधवाची इच्छा आहे. आणि ती इच्छा पूर्ण व्हावं अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज खरं म्हणजे वेळ नाहीये, मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाऊ पवार उपवधूंना आपला जोडीदार या ठिकाणाहून आपण घेऊन जावा अशी मी शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्रातल्या सर्व महासभेच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, भाऊ इथून गेले तरी तुमचा सन्मान या ठिकाणी होणार आहे, आपण या ठिकाणी थांबावं आणि आपला सन्मान घेतल्याशिवाय आपण जाऊ नये अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाला विशेष रूपाने उपस्थित गुरुवर्य हरिभक्त परायण श्री राम महाराज मनवसकर, आजच्या या कार्यक्रमाचे आदरणीय अध्यक्ष, या विभागाचे लोकप्रिय लोकनेते माननीय माजी आमदार श्री प्रशांतजी परिचारक, या विभागाचे जननेते व लोकप्रिय विधानसभा सदस्य आमचे मित्र श्री समाधानजी अवताडे, आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती श्री नंदकुमारजी गादेवार, ज्यांनी या कार्यक्रमाचं अतिशय यशस्वीपणे आयोजन केलं न तन मन धनाने समाजाच्या सेवेत या कार्यक्रमासाठी झोकून दिलं, ते श्री संजय पौलवार, ज्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम होतो आहे, त्या श्रीमती प्रमिलाताई सुरेश पौलवार, श्री व्यंकटेश सुरेश पौलवार, समाजाचे अध्यक्ष कौस्तुभ गुंडेवार, सचिव राजेंद्र अट्टमवार, श्री रवींद्र गजानन वधेकर, श्री मनीष गोपाल पौलवार, आर्यवैश्य कोमटी समाज ज्येष्ठ नागरिक समिती पंढरपूरचे अध्यक्ष श्री शरद नंदुलवार, त्यांचे सर्व इतर आदरणीय पदाधिकारी, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे सर्व धन्यवाद देतो की या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि फक्त निमंत्रणच दिलं नाही, अतिशय प्रेमाने सत्कार केला. तुमच्या चेहऱ्यावरचा मी स्नेहभाव बघत होतो. मी कितीही तुमचे आभार मानले तरीही आभार कमी असेल. या ठिकाणी पंढरपूरमध्ये जो मी प्रेमाचा तुमचा पूर बघितला त्याबद्दल मात्र मनापासून मी आभारी आहे. धन्यवाद. या ठिकाणी आमच्या संचलन करणाऱ्या भगिनी सुद्धा इतकं कौतुक करत होत्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की माहेरचं जर कोणी आलं तर कौतुकाचे शब्द संपता संपत नाही. मग मीही मनात विचार केला की या कार्यक्रमाचं जेव्हा मी निमंत्रण स्वीकारलं तेव्हा मनामध्ये एका गोष्टीचा भाव होता की यावं परिचारक साहेब तुमच्या पंढरपूरचं दर्शन घ्यावं, भगवान विठ्ठलाचं दर्शन घ्यावं, आशीर्वाद मागावा स्वतःच्या आनंदासाठी, समाजासाठी, राज्याच्या जनतेसाठी. आणि मला विश्वास आहे की कोणीही असेल तर माहेर आणि सासर याचं प्रेम असतं. आणि मग सहज विचार आला, मीही सुद्धा माता रुक्मिणीच्या माहेरच्या दिवे विदर्भातून आलो आहे.
आणि भगवान विठ्ठल हे सासूरवाडीतून आलेल्या एका विठ्ठल भक्ताचं साकडं तुमच्यासाठी तरी निश्चितपणे ऐकेल आणि इथं उपस्थित सर्व समाज बंधू भगिनींना मनापासून भगवान विठ्ठल आशीर्वाद देईल आणि त्यासाठी मी भगवान विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना केली. भगवान विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करताना पुन्हा दुसरा मनात विचार आला की विठ्ठल भक्तांचं दर्शन व्हावं आणि आज आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याचा योग आला, याचाही मला मनापासून आनंद आहे. इथून जाताना एक भक्तीची ऊर्जाही घेऊन जाईल आणि तुमच्या आशीर्वादाची शक्तीही घेऊन जाईल. मला याची जाणीव आहे की पतंजलीच्या 1000 च्यवनप्राश खाल्ल्यानंतर जेवढी ताकद येते त्यापेक्षा 10,000 पट ताकद ही तुमच्या आशीर्वादाने येते, तुमच्या शब्दाने येते. आणि आज आमचे परममित्र श्री प्रशांत मालक परिचारक जी असतील किंवा समाधान आवताडे जी असतील, त्यांनी सुद्धा इतकं भरभरून प्रेम व्यक्त केलं की पंढरपूरवरून चंद्रपूर जाताना एक शक्ती घेऊन मी चाललो आहे, एक शक्ती शुभकामनाची ही शक्ती घेऊन मी चाललो आहे, हे मात्र मी नम्रपणे कबूल करतो. आपल्या सर्वांना सदिच्छा देत असताना मला याची जाणीव आहे की आपल्यापैकी अनेकांना कदाचित माहीत नसेल की मी तर लग्नाच्या अगोदरच लोकसभेसाठी उभा झालो. माझा विवाह सुद्धा व्हायचा होता, मी शिकत होतो कॉलेजमध्ये आणि लोकसभेचा उमेदवार म्हणून मतं चांगली प्राप्त झाली आणि मग समाजाच्या अनेक उपवर उपवधू परिचय मिळाल्या. मी उपवर तर होतो, पण कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून जायचो, भाषण दिल्यावर मी परिचय द्यायचो. आणि मी अजून नशीबवान आहे की जे इतरांच्या कोणाच्याही वाटेला आलं नाही की मी चंद्रपूरच्या उपवर उपवधू परिचय मेळाव्याचा मी स्वतःच उपवर असताना अध्यक्ष होतो. आणि सर्वात मोठा फायदा होता की स्टेजवर बसून उपवधू बघता येत होत्या, याचा सर्वात मोठा फायदा होता. आणि तो फायदा इतका लाभी होता की आज माझी जी धर्मपत्नी आहे ती उपवधू म्हणून आली होती आणि स्टेजवरून मी खूप जास्त लक्ष दिल्यानंतर आमचं लग्न जमलं आणि मी सुखाचं जीवन माझ्या धर्मपत्नीसोबत जगतो आहे. आणि म्हणून ज्यांची लग्न ही उपवर उपवधू परिचय मेळाव्यात जगतात, त्या जमतात, त्यांना इतर लग्नापेक्षा थोडा जास्त बोनस आनंदाचा देव देतो. हे मात्र या ठिकाणी जे उपवर उपवधू आले त्यांनी लक्षात घ्यायला. पण उपवर असताना अजून एका गोष्टीची जाणीव मला असायची आणि ती म्हणजे की भाषण जास्त लांब लचक झालं की उपवर म्हणून भाषण कधी संपते असं अनेकांना वाटतं, तेव्हा मलाही वाटायचं. कारण उपवर उपवधू हे वधू संशोधन आणि वर संशोधनासाठी आले आहे. मी भगवान विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो की जो उपवर इथं आला त्याला त्याच्या सपनों की राणी प्राप्त व्हावी आणि जी उपवधू आली आहे तिच्या स्वप्नातला राजकुमार याच पंढरपूरच्या परिचय मेळाव्यामध्ये प्राप्त व्हावा आणि भगवान विठ्ठलाने त्यासाठी त्या उपवर उपवधूंना आशीर्वाद द्यावा. हे खरं आहे की सुंदरता रूपाची हवी की गुणाची हवी, हा आपापल्या परीने प्रत्येकाने त्याचं विश्लेषण करायचं आहे. पण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की जीवन संगिनी किंवा जीवनाचा साथीदार शोधताना शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला एकत्र राहायचं आहे आणि हा भाव ठेवून बाकी साऱ्या गोष्टींमध्ये आपण जर लक्ष दिलं तर आज जे नंदकुमार गादेवारजी साहेब सांगत होते की या ठिकाणी घटस्फोट वाढते आहे, ही चिंतेची बाब आहे. हे नातं एका जन्माचं नाही, आपण 7 जन्माचं मानतो. मग 7 जन्माच्या नात्यामध्ये असं मधात जर आपण टाकून गेलो तर निश्चितपणे देवही माफ करणार नाही. आणि म्हणून आपल्याला या दृष्टीने समाज बांधव म्हणून विचार केला पाहिजे. आज समाजाच्या प्रत्येक परिवाराची प्रगती व्हावी, समाजाची प्रगती व्हावी यासाठी समाजाला एकसंघ करण्याचं काम हे अनेक संस्था संघटना करत आहेत. आणि त्यापैकी एक महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा, ज्याचे अध्यक्ष नंदकुमार गादेवार आणि आमच्या संचलन करणाऱ्या ताई म्हणाल्या की ते इतक्या वर्षापासून अध्यक्ष आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 14 वर्ष आणि ज्यांचं नाव एन पासून सुरू होतं त्यांना हा फायदा आहे. मग ते नरेंद्रभाई मोदी असो की नंदकुमारजी असो, 15 वर्षाचं कुठेही काही अडचण नाही आणि पुढेही अडचण येणार नाही असं या नावामध्ये सुरुवातीच्या आद्याक्षरामध्येच ताकद आहे. फक्त मनापासून आपल्याला सेवा करण्याची गरज आहे. बदलत्या परिस्थितीमध्ये समाज एक होणं, समाजामध्ये असणाऱ्या समस्या सोडवणं, एकमेकाला मदत करणं, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या भावनेने काम करणं, याचा मात्र आपल्याला विचार केला पाहिजे. स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर निस्वार्थ भावनेने जेव्हा एखादा परिवार प्रगत होतो, जेव्हा अनेक परिवार एखाद्या समाजाचे प्रगत होतात, जेव्हा समाज प्रगत होतो तेव्हाच राष्ट्र प्रगत होतं, तेव्हाच देश प्रगत होतो. देश आगे बढ़ेगा हे जेव्हा आपण म्हणतो, देश असं कसं आगे बढ़ेगा? देश तब आगे बढ़ेगा जब हम आगे बढ़ेंगे. आणि यासाठी आर्यवैश्य समाजाने जी जी संधी ज्या ज्या क्षेत्रामध्ये प्राप्त होते त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. मायक्रोसॉफ्टचे बिल गेट्स यांचा जेव्हा ते देश जगातले नंबर 1 चे श्रीमंत झाले पहिल्यांदा तर आर्थिक परिस्थिती अडचणीची होती, पण जगातले नंबर 1 चे श्रीमंत झाल्यावर एका पत्रकारांनी जेव्हा त्यांच्या सोबत एक संवाद केला, त्यांची मुलाखत घेतली आणि पत्रकार त्यांना एकदा नव्हे तीनदा एकच प्रश्न विचारत होता की तुम इतने बड़े बनने का राज क्या है, तुम इतने विश्व के पहले नंबर के अमीर बनने का राज क्या है. बिल गेटनी तीनदा तो प्रश्न ऐकला आणि आपल्या समोर ठेवलेल्या बॅगमधून एक चेकबुक काढलं. त्या चेकबुकमध्ये त्या पत्रकाराचं नाव लिहिलं, खालती सही केली. तो म्हणाला हा चेक घ्या आणि जितके बिलियन डॉलर्स भरायचे तेवढे भरा आणि तुम्ही श्रीमंत व्हा, हेच राज आहे. पत्रकाराला थोडी लाज वाटली. पत्रकारांनी 5 मिनिटांनी तो चेक वापस केला. बिल गेट्स म्हणाला, इथंच खरी चूक होते, जेव्हा संधी येते त्या संधीला कधीही सोडायचं नसतं, संधीचं सोनं करायचं असतं. आणि हाच भाव घेऊन समाजाच्या एकतेमध्ये आध्यात्मिक असेल, संस्कार असेल, उन्नती असेल, प्रगती असेल, वैभव असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण संधीचं सोनं करण्याचं वातावरण हे समाजामध्ये केलं पाहिजे. आणि समाजामध्ये करताना एक भाव मात्र मनात ठेवला पाहिजे की कोणताही समाज पूर्णांक नाही, प्रत्येक समाजामध्ये एकमेकाच्याच मदतीने पुढे जाण्याची भावना असली पाहिजे. जिथं कुठं आपला समाज आहे त्या समाज बांधवांनी त्या गावातल्या इतर समाजाची चिंता करणं हीच माता कन्यका परमेश्वरीची शिकवणूक आहे. की जे सात्विकता, जी प्रामाणिकता, जे तत्व आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या यज्ञकुंडात माता कन्यका परमेश्वरी सोबत आपले 102 पूर्वज गेले, हेच तर आपलं गोत्र आहे. पण हे पूर्वज का गेले? सत्वासाठी गेले, तत्वासाठी गेले. जेव्हा त्या राजाची वाईट नजर पडली तेव्हा यज्ञकुंडात स्वतःला झोकून दिलं. आपलं सत्व हे कधीही कोणाच्याही माध्यमातून त्या सत्वाला कुठेही गालबोट लागणार नाही याची काळजी घेतली. आपण सुद्धा समाजामध्ये आपलं जे सत्व आहे, तत्व आहे, सात्विकता आहे, प्रामाणिकता आहे, परिश्रम आहे, व्यापारी वृत्ती आहे, ही वृत्ती निश्चितपणे पुढे नेण्याच्या दृष्टीने सर्वांनी अशा संमेलनाचा विचार केला पाहिजे. आज श्री कोलवालजी यांनाही धन्यवाद देतो की त्यांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या सर्वांचा सत्कार ठेवला, आमचाच ठेवला नाही तर 61 भगवान तिरुपती मध्ये आपण बांधणाऱ्या बांधकाम समितीचाही केला आणि महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या 51 सदस्यांचाही सत्कार केला. खरं तर या सर्वांच्या सत्काराच्या कार्यक्रमात उपस्थित राहता आलं असतं तर मलाही आनंद झाला असता, पण उद्या माझ्याही मतदारसंघात विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे विविध कार्यक्रम आहेत. काल हनुमान जयंती, उद्या विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम. तरीही मी फक्त तुमचं दर्शन व्हावं, विठ्ठल भक्तांचं दर्शन व्हावं आणि विठ्ठल भक्तांचं दर्शन घ्यावं, कारण या हवेत सुद्धा एक पवित्रता आहे. जेव्हाही या गावात मी उतरतो तेव्हा आपोआप हृदयातून रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं आपोआप निघायला लागतं. या पंढरपूरमध्ये या पवित्र स्थानी निश्चितपणे हा समाज या महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये एक आदर्श आणि उत्तम समाज होऊन इतरांची सेवा करण्याचा संकल्प करेल हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा उपवर उपवधूंना माझ्या सदिच्छा आहे, शुभकामना आहे. त्यांचं खरं तर परिचय थांबवला, मी मनात विचार केला की परिचय थांबवला, मी असतो तर मलाही वाईट वाटलं असतं, कारण उपवर आहे आणि उपवरांचा परिचय थांबला. पण जरी 2-5 मिनिटं हा परिचय थांबला असला तरी मला विश्वास आहे की त्यांचंही कल्याण विठ्ठल भगवान निश्चितपणे करेल, कारण शेवटी मी माता रुक्मिणीच्या बाहेरून आलो आहे. आशीर्वाद निश्चित प्राप्त होईल. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की आपण मला निमंत्रण दिलं, आपलं दर्शन घेता आलं, प्रेम दिलं, सत्कार केला आणि सत्कारच केला नाही तर मला ती विठ्ठलाची वीणा दिली आणि वीणा दिल्यावर माझ्या मनात आला की ही वीणा घेऊन जेव्हा केव्हा अशी अवस्था येईल की मनामध्ये बंद होईल तेव्हा ही वीणा मला तुमची आठवणी करून दे आणि पंढरपूरवरून चंद्रपूरमध्ये ही शक्ती दे जी माझ्या कार्यालयात मी दर्शनीय ठिकाणी लावेल आणि जेव्हा ही वीणा बघेल तेव्हा तुमची आठवण नक्की येईल आणि जेव्हा ही आठवण येईल तेव्हा मधुर सूरच त्याच्यातून निर्माण होईल. खूप खूप धन्यवाद.